नमस्कार मित्रांनो, आज आपण बघतोय सगळ्यांच्या झोपा उडवणारं मैदान आणि जगप्रसिद्ध मैदान म्हणजे श्रीनाथ केसरीचं मैदान. या मित्रांमध्ये मित्रांनो ह्या मैदानामध्ये आता जनरलच्या गाड्यांनी ची यायला सुरुवात झाल्यात आणि आता जनरलसाठी कुठली कुठली बैलं पळणार आहेत, पैरी काय असणार आहेत ते बघूया. आता पहिलीच गाडी आपल्यासोबत आहेत इंगळे अण्णांची. अण्णा नमस्कार, काय सांगाल, आज मोठ्या मैदानात आज गाडी पळायला आली?
नमस्कार. होय, आज मोठ्या मैदानाला आपल्याला गाडी पळवण्याचा आनंद वेगळा आहे, कारण हे ऐतिहासिक मैदान आहे आणि इतक्या प्रचंड संख्येनं लोकही आलेले आहेत आणि बैलगाड्या सुद्धा नोंद झालेल्या आहेत.
बरोबर. आज काय काय आणलाय?
आज आपली घरचीच जोडणं आहे, बुलेट हरणे आणि सुपरस्टार सोन्या ब गटामध्ये आपली घरची जोडणं पळणार आहे.
हां, बरं, आज गाडीवान कोण बघायला मिळणार आपल्याला?
गाडीवान आज तुम्हाला येसू धडस बघायला मिळतील, पहिल्यांदाच ते आपली गाडी चालवतील आज.
चालतंय दादा, तुम्हाला या मोठ्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
पळशी कुणाची?
उमेश तुळशी.
उमेद दादा.
हां हां घरची.
दोन्ही घरची, दोघांची नावं?
नाग्या नागे नखऱ्या.
बरं, आज गाडीत कोण बसणार? तुम्ही बसणार?
हां मी.
बऱ्याच दिवसानंतर, काय सांगाल त्याबद्दल?
हां, बऱ्याच दिवस.
बऱ्याच दिवसानंतर.
काय सांगायचं,
ठीक आहे. आज एवढ्या मोठ्या मैदानात गाडी पळवण्याची संधी मिळते आज उमेद दादांच्या, त्याबद्दल काय सांगाल?
काय आनंद वाटते.
ठीक आहे, तुम्हाला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
पंडाबा हसबे घरची जोडणार भुजार नाग्या फायटर सोने.
घरचीच. आणि पलीकडचा बैल
तेरणा मावश्या.
तेरणा मावशा. बरं, नाग्या आणि यो जनरल पळणार
होय होय जनरलला पळणार फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर. बरं, आज गाडीत गाडीवर कोण आहे?
सतीश आप्पा बेंद्रे.
ठीक आहे. आज एवढ्या मोठ्या मैदानाला गाडी पळणार, त्याबद्दल काय सांगाल, कसं वाटतं?
काय चांगलं वाटायला लागले. हाय बैल आपला दुखापतीतनं बरा झालाय आणि मैदानाला चांगलाच कमबॅक करेल असं वाटतंय.
हां, ठीक आहे, धन्यवाद. दादा गाडी कुठली?
हा, कुंडलापूर वायपळे.
कुंडलापूर वायपळे.
हा हा सूरज कांबळे, अतुल गाडगे, मेजर, कुंडलापूर.
कुणा कोणाचं? बरं, दोन्ही बैलांची नावं?
बैजा आणि बुधार पाहिजे.
आज गाडी दुसऱ्यात.
दुसऱ्या चौशाला पळणार गाडी.
गाडीवान कोण आहे?
गाडीवान तुकू सावळच.
दादा गाडी कुठली?
गाडी मिरज आणि मणेराजुरी.
मिरच्याचं कोणाचं?
मिरज गणेश गिरेपे.
गणेश केरेकर. त्याचं नाव काय? त्याचं
वॉन्टेड रुपया.
वॉन्टेड रुपया. आणि यो यो हरण्या.
मणेराजुरी किंवा हरण्या.
ठीक आहे. आज एवढ्या मोठ्या मैदानाला गाडी पळणार, काय सांगाल?
काय आता पब्लिक आहे, पब्लिकनं नाही खोळंब केलं तर गाडी चांगली पडेल.
हां,
पब्लिकनं फक्त व्यवस्थित सहकार्य केलं पाहिजे.
बरोबर. आज गाडीत गाडीवान कोण बघायला मिळणार आपल्याला?
शशीबापू ढवळी.
बरं, आणि गाडी कुठल्या गाडात सुटणार?
दुसरा चौसा.
ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा या मैदानात.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज गब्बर पाहिजे कुठल्या गाडात पळणार?
बघा दादा.
बघा, एकदा मालकांचं नाव सांगा.
अनिकेत मेजर आणि संदीप सोनोरे.
बरं, आज पायऱ्याला काय बघायला मिळणार आपल्याला?
पैर ऋषभ दादा राणे.
बरं, त्या बैला ना
अं, बैजा.
पाहिजे. आज गाडी बघायला सुटणार आणि गाडीवान
हो बघा. गाडीवान बबलूदा असेल नाही तर तुकाराम मुलगी, दोघांपैकी कोण.
आज गाडी फॉर्च्युनरची आणि मोठ्या मैदानाला, ज्या मैदानची जगभर प्रसिद्धी झाली, जगभर नाव झाले, त्या मैदानात गब्बर पैजा पळणार आहे, त्याबद्दल काय सांगा?
काय भारी जाईल पळणार. आम्हाला बी संधी भेटली पळायला इथं.
तेच चांगलं आहे.
ठीक आहे, तुम्हाला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
गाडी ढवळी नगऱ्या आणि ते शंभर की मेजर.
बरं, दोन्ही बैलांची नावं, मालकांची नावं?
मालकाचे नाव सोनू ते शुभम एडवान आणि दयानंद बनकर.
हां, आज गाडी कुठल्या गाडात पळतेल बघायला मिळालं आज गाडीवर?
दुसऱ्या चौशामध्ये. गाडीवान शशीबापू ढवळी.
आज गाडी जगप्रसिद्ध असणारे मैदानात पळायला बघा पळणार आहे आज गाडी, त्याबद्दल काय सांगा?
असं प्लॅटफॉर्म पहिल्यांदाच आलं आहे आपल्या बैलगाडी शर्यतीला आणि चंद्रदादांचे आभार.
बरोबर. हां,
आणि पहिल्यांदाच असं शेतकऱ्याला पण अं, चांगली सुवर्ण संधी मिळाल्या आणि चांगलं मैदानाचं नियोजन केलेलं.
बरोबर. ठीक आहे, चालेल. तुम्हाला या या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
हा राहुल हक्के.
नऊ. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत राहुल दादा हक्के प्रसिद्ध गाडीवान आहेत. आता काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, कसं आहे नियोजन?
मैदान काय जोरात आहे, पब्लिक आहे, रस्ते बी जोरात आहे आणि आणलेच बैल आपली.
हां, बरोबर. हां, बरं, काय काय आणलं आहे आज?
ही पलीकडे हिरगले बटान आणि ही कुपवाड बंड्या.
बरं बरं, दोन्ही बैला बैलांच्या मालकाचं नाव?
ह्यांचं कुपवाड बंड्या मालका रामभाऊ पांढरे, हे संकेत गोंजाटे हिरगले.
हां, आज गाडी तुम्हीच काय?
होय, मी
आज एवढ्या मोठ्या मैदानाला गाडी पळवण्याची संधी मिळाली आहे तुम्हाला, त्याबद्दल काय सांगाल?
संधी मिळाल्या, संधी सोनं करायचं.
आणि काय सांगाल?
काय हाय बैल, ती ब- वरला बैल आहे, ते आपल्या मामाचा आहे.
हां
म्हणून आणली चांगली गाडी पळते. परवा जरा खोळाम झालता हिरवाडला, आज आणि आणल्या.
हां, बरोबर, चालतं. या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
दादा, गाडी कुठली?
दुसऱ्या चौथ्यात लोकराडी पाहिजे.
लोकरेवाडी पाहिजे. बरं, मालकांचं नाव?
ह्या म्हणले अक्षय पवार.
कुठल्या गाडा सुटणार?
दुसऱ्या चौथ्यात.
दुसऱ्या चौशाला. आणि गाडीवान कोण आहे? उमराव गरजेवाडी. ठीक. अण्णा नमस्कार. आज गाडी कुठली कुठली आणलाय?
करंजे कर करंजीचे ढावशान डोंगरसुनी चितंग्या.
बरं, आणि हे काळे चित्र?
काळ बनपुरी, तुमच्याच काय ना बनपुरी सुंदर्या आणि ह्यो आरक्षण सुंदर्या.
बरं, ठीक आहे. आज दोन्हीच गाडीवान कोण कोण आहेत?
एकात अजित गोरे, एकात काय ते देवा केंगार.
हां, देवा घेणार. बरं, आज एवढ्या मोठ्या मैदानाला गाडी पळणार आहे, कारण की तुम्ही एकदा अनुभव घेतलाय ट्रॅक्टरचा, बरोबर? तर आता काय सांगाल या मैदानाचं? दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय काय आणलाय?
आज रुपये आणि फुले आणलाय.
बरं, दोघं एकत्र पळणार?
एकत्र पाळणार.
बरं, दोघांच्या मालकांची नावं एकदा सांगा.
एकाचं प्रमोद थोरात विकी खोत आणि एकाचं नंदू पाटील आणि बबलू बस्तोडे.
हां, आज गाडीत कोण ड्रायव्हर?
बबलू बस्तोडे.
गाडी कुठल्या गाडीत पळणार?
बघ गटात.
आज गाडी एवढ्या मोठ्या मैदानाला पळणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
काय चांगली खुशीच आहे की मोठ्या काय मैदानाला गाडी पळणार आहे. गाडी नंबर कर अशी अपेक्षा आहे सगळ्यांची.
बरोबर.
आणि काय सांगाल?
काय नाही.
धन्यवाद तुम्हाला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आज एवढं जगप्रसिद्ध मोठं मैदान आज भरवले कोड्याच्या माळात, या मैदानाला आज गाडी आपली घरची पळणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हां. होय. होय. अ, गाडी घरची पडणार, मोठा आनंद आहे. मोठं मैदान झाले, नियोजन एकदम परफेक्ट झाले आणि पैलवान चंद्रहार दादाने असलो मैदान जबरदस्त केले, भूतोन भविष्याचं, याबद्दल चांगलं वाटलं आम्हाला.
बरोबर.
आमच्या पण दोन गाड्या पळणार आहेत दुसऱ्या चौशाला.
बरोबर. अ, आज कुठल्या कुठली गाडी आणणार?
अ, हे आमचं बटलर आणि धनाजी माळी यांचा रुपया आणि हे घालवाड बटलर, मी उमेश परकर आणि आमचं बाला ही ही गाडी पळणार आहे.
बरं. बरोबर. आणि काय आणणार येणार अजून काय आणणार?
हां. अ, आता हे काय पुढच्या सीझनमध्ये बगटाला आणि जनरलच की.
बरोबर.
ठीक आहे.
आणि आज गाडीवर कोण बघायला मिळणार?
आमचा इथं आदित्य खरात ह्या गाडीत आहे.
हां.
आदित्य खरात.
बरोबर.
हम्म.
आज या एवढ्या मोठ्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, thank you very much.
दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, आज ही गाडी कुठली कुठली?
किंवा आमचा मी उमेश शिप्परकर आणि घालवाड बालाजी किंग बालाजी आणि हे कोल्हापूरचे महादेव नलावडे विष्णू डबल झिरो बावीस दुसऱ्या चौशाला पळणार आहे.
बर. बरोबर. हा, ही गाडी दुसऱ्या दिवसाला पाहिजे.
हां, या गाडीत गाव बंडा मगदुम, बंडा मिरज.
हा, या गाडीत गाडीवर कोण? बंड बंडा मिरज.
हां,
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा गाडी कुठली?
अवधूत डबल धुळगाव.
दोन्ही बैलांची नावं?
सोन्या आणि शिवऱ्या.
त्या अलीकडला पलीकडला सोन्या.
शिवऱ्या. सोन्या सोन्या.
आज कुठल्या गटात पळणार?
शिवऱ्या बांधणार बगाटात, सोन्या म्हणा दुसऱ्या चौशी.
बगटाला शिवऱ्याला पहिरं कोण आहे?
ते घालवाड चिमण्या.
गालवाड चिमण्या. आणि गाडीवर कोण आहे?
राव पांडेगाव.
राव दादा.
राव दादा.
ठीक आहे, तुम्हाला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. अं, कोणाची गाडी?
अजिंक्य कोपर्डे लिंगनूर.
हां, पहिलाच नाव?
सर्जा.
हां, आणि हो
यो जागवार आणि मा स्मार्ट शंकर.
तो जागवार ना? ठीक आहे. अं, दोघं एकत्र पळणार?
हा एकत्र.
आज गाडीवान कोण आहे?
सागर नरोटे.
सागर नरोटे.
हा.
ठीक आहे, तुम्हाला या मोठ्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज अं, काय काय आणलं आहे?
पाखऱ्यान पाहिजे आणले ते.
अं, परती पोलीस.
परती पोलीस पाखऱ्यान पाहिजे.
दोन्ही पण?
हां, दोन्ही पण.
अं, ही दोघं एकत्र पळणार काय फुटून बाजू?
नाही नाही, पाखऱ्याला पैरा आहे, बैजाला पण पैरा आहे.
पाखराला पहिरं कुठला आहे?
पाखऱ्याला येळावे नखरे, बंडू पाटील येळावे.
बरं, आणि आणि त्याला
त्याला गावान सावकर बैजाला. दुसऱ्या चौशाला गाडी आहे बघा.
अं, पाखऱ्याची गाडी बघटाला पळणार.
पाखऱ्याची गाडी बघायला पडणार.
बरं, ठीक आहे. आज बगटाला गाडीवान कोण आहे?
गाडीवर संतू काय ते.
संतू काका.
हां.
ठीक आहे. आज एवढ्या मोठ्या मैदानाला आज गाडी पळवण्याची संधी मिळाली, त्याबद्दल काय सांगाल?
होय. संधीमुळे म्हणजे आपल्याला चांगलं वाटलो, आपल्या भागात मैदान झालं या, त्यात आपली बैलं आले तिथं, आपलं नशीबच म्हणायचं चांगलं.
बरोबर. ठीक. तुम्हाला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
चालू केलास? दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, हा बैल कुठला?
घालवाड चिमण्या.
घालवाड चिमण्या. आज पहिल्याला बैल कुठला पळणार?
अवधूत डबल शिवऱ्या.
शिवरे. आणि गाडीवान?
गाडीवान येसुदडस.
बरं. अं, घालवाड चिमण्याचं ह्या मैदानात, एवढ्या मोठ्या मैदानात तिसरं वर्ष आहे, त्याबद्दल काय सांगाल?
होय. काय नाही, सलग दोन वर्ष आपलं बैल एकच आहे, त्यामुळं तिसऱ्या वर्षाचा बैलाकडं अपेक्षा बघायचं.
हां. बरं, ठीक आहे. आणि आज गाडीवान कोण राहू दादा?
येसुदडस.
येसुधर. ठीक आहे. या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
गाडी कुठली?
अलकुडची आणि उसगाव.
कोणा कोणाचं?
उसगाव चौगुले.
आणि अल्पड जानकर.
अं, दोन्ही बैलांची नावं?
त्याचा हरण्या, त्याचा छब्या, वतनदार छब्या.
कुठल्या गटात सुटणार?
बघटात.
बघा टाका.
हां.
आणि आज गाडीवान कोण आहे?
संजवांना.
संजय नागरकर.
हां.
ठीक आहे. या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. संग्रामदादा पाटील आणि अं, ते कुठला? सागर गागरे ढालगाव. बघा ढाल सुटणार ना? गाडीवान रवी ओलेकर गाडीवान. आहेत.